नमस्कार, मी कपिल देशपांडे. LetsUpp मराठीच्या आजच्या आपल्या विशेष भागात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत सुरेखा कुडची, ज्यांनी बिग बॉसच्या घरात आक्रमक खेळ खेळण्याचा प्रयत्न केला. पण अशा काय गोष्टी झाल्या की सुरुवातीला सुरेखा ते म्हटलं होतं की ही पाठी इथून 100 दिवसानंतरच माझ्या नावाची पाठी या घरातून निघेल, पण अचानक असं काय झालं की सुरेखाताईंना बाहेर जावं लागलं, त्यांची कुठे चूक झाली असं त्यांना वाटतंय किंवा कुठे त्या कमी पडल्या असं त्यांना वाटतंय. एकूणच या सगळ्या अनुभवाबद्दल बिग बॉसच्या घरातील त्यांचे अनुभव आपल्यासोबत शेअर करणार आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे LetsUpp Marathi.
Thank you.
पहिला प्रश्न हाच, जसं मगाशी मी म्हटलं की तुम्ही सुरुवातीलाच म्हटलं होतं की माझ्या नावाची पाटी 100 दिवसानंतर या घरातून निघेल, 100 दिवस अशीच राहील. पण काय वाटतं, असं काय घडलं असेल की तुम्हाला बाहेर जावं लागलं, तुमच्याकडनं काही चूक झाली का किंवा कुठे तुम्ही कमी पडलात असं तुम्हाला वाटतंय?
माहीत नाही मी कुठे कमी पडले, पण एवढं नक्की की लोकांनी जज खूप पटकन केलं पहिल्याच आठवड्यापासून. कारण पहिला 1-2 आठवडे मला कळत नव्हतं एक्झॅक्ट काय काय चाललंय आतमध्ये. म्हणजे जसं पहिला आठवडा जरा एकमेकांना समजण्यात गेला. 15 लोक आम्ही त्या घरात होतो. त्या घराशी समरस व्हायला एक आठवडा गेला. त्याच्यानंतर सेकंड वीकमध्ये गेम थोडंसं म्हणजे कळायला लागला नाही, पण मी समजून घेत होते की काय आहे ते टास्क आहेत ते कशा पद्धतीने खेळायचे, त्याच्यात आपण आपलं खेळायचं की आपण टीम बरोबर खेळायचं, काहीच कळत नव्हतं. कळायला लागलं तिसऱ्या आठवड्यापासून, खेळायला लागले आणि चौथ्या आठवड्यात छान खेळले असं सगळ्यांचंच म्हणणं आहे, पण नेमके आउट झाले. पण झालं असं की बहुतेक मग पहिल्या 1-2 आठवड्यात लोकांनी जज करायला सुरुवात केली की तुला येत नाही, कशाला गेलेस, असं तसं बऱ्याच लोकांनी लिहिलं. तर मे बी त्याच्यामुळे मी नॉमिनेशनला आले आणि बाहेर पडले. थोडं थांबलं असतं तर कदाचित किंवा मग दाखवता आलं असतं आणखीन पण काहीतरी.
ओके, एक असं नाही वाटत का की लोकांनी खूप लवकर तुम्हाला जज केलं या शोच्या बाबतीत? हे
हो, खूप म्हणजे बहुतेक मी अगदी रणरागिणी असल्यासारखं म्हणजे लोकांनी असं ही गेली आणि ही आता बस जिंकूनच येणार अशाच आविर्भावात होते. पण काय आहे की तिथे गेल्यानंतर ती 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 दुनिया वेगळी आहे. तिथे जाऊन सेट व्हायला पण थोडा वेळ लागतो. त्याच्यानंतर मग ते सगळे म्हणजे जी इतक्या व्यक्ती, त्यांच्या प्रत्येकाचे वेगळे स्वभाव, त्यांच्यासोबत जुळवून घेणं, तिथे राहणं, स्वतःची कामं स्वतः करणं आणि पुन्हा टास्क पण खेळणं, तर ह्या सगळ्या गोष्टी थोडा वेळ गेला या सगळ्यात म्हणजे जेल होता होता. आणि तेच मी परत म्हटलं की कळायला लागलं तोपर्यंत मी बाहेर पडले. तर त्यामुळे लोकांनी थोडं अजून विचार थांबायला की मला अजून उलट सपोर्ट करायला पाहिजे होतं की ताई आम्हाला अजून बघायचंय तुम्हाला, तुम्ही अजून चांगलं करू शकता किंवा अजून करा, आम्हाला बघायचं, असं काहीतरी आलं असतं कदाचित मला ठेवलं असतं तिथे, कारण सगळं वोटिंगवर होतं. पण लोकांनी खूप लवकर जज केलं मला.
पहिले 2 सीझन खूपच चर्चेत राहिले होते. सेकंड सीझन मध्ये तर बरेच वादविवादाचे पडघम घरात वाजले होते. कोविडमुळे तिसरा सीझन याला थोडासा उशीर झाला, पण लेट बट थेट आपण म्हणूया.
बरोबर.
तर जेव्हा या शोची ऑफर, शो बद्दल तुम्हाला विचारणा झाली तेव्हा तुमच्या डोक्यात काय होतं की compare to first season second season मध्ये खूप वादविवाद झाले होते, खूप वादविवादाचे पडघम वाजले होते, मग त्याचा कुठे ना कुठे पर्सनल लाईफवरती पण परिणाम होऊ शकतो. म्हणजे बरेच आमचे आपले मित्रमैत्रिणी की ज्यांचं असं म्हणणं की घरातून बाहेर आल्यावरती एक महिना ते कम्प्लीट मेंटली डिस्टर्ब होते. तर असे अनुभव तुमच्यासोबत कोणी शेअर केले असतील तर तुमचं काय मत होतं, घरात जायला पाहिजे का नको, किंवा मेंटली काय तुम्ही तयारी केली होती?
नाही, जर तुम्ही इथे आमच्या क्षेत्रात कुठल्या कलाकारांना विचाराल ना, तर बिग बॉस बद्दलची मतं 50% चांगली आणि 50% वाईट आहेत. की लोक म्हणतात की मला बऱ्याच लोकांनी म्हणजे काहींनी असंही विचार सांगितलं की तुला काय गरज जायची, तुला तर लोक ओळखतात, उलट तिथे जाऊन स्वतःची बदनामी करून घेण्यापेक्षा तू कशाला जाते. मी म्हटलं मी कशाला माझी बदनामी करून घेऊ, मला म्हटलं मला एक अनुभव घ्यायचा आहे आतमध्ये जाऊन की काय एक्झॅक्ट असतं. लोक म्हणतात सगळ्या गोष्टी स्क्रिप्टेड असतात किंवा काय, तर म्हटलं खरंच तसं असतं का, काय असतं एक्झॅक्ट? ते दाखवतात की रात्री 2 वाजता, रात्री 12:30 वाजता, 3 वाजता, हे खरंच त्या त्या तीच वेळ असते का? आणि हे जे टास्क खेळले जातात म्हणजे ते बघताना बाहेरून वाटत असतील सोपे, पण ते खेळताना किती कठीण आहेत किंवा कुठल्या कुठल्या प्रसंगातून जावं लागतं हे त्या घरात गेल्यानंतर आणि खेळल्यानंतर तिथे राहिल्यानंतर या गोष्टी सगळ्या कळतात. सो मी पहिले तर असं झालं की बऱ्याच लोकांना ना, तू घे घे, तुला बोलतच जा, पण काही जण म्हणाले की नको जाऊस अगं, तिथे सगळं कसंही खेळतात, मोठ्यांचा आदर ठेवत नाहीत. हे मला खूप लोकांनी सांगितलं की नवीन मुलं मुली असतील तर कदाचित तुला ते कसंही ट्रीट करतील, तुलाच वाईट वाटेल. सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या, पण शेवटी मला असं जे म्हणायचंय की मला अनुभव घ्यायचा होता, मला बघायचं होतं. माझ्या मुलीला पण मी विचारलं, ती म्हणाली जा जा मम्मा तू नक्की जा. तर मला असं वाटलं की चला आलाय चान्स तर हा सोडायला नको. आल्यानंतर पुन्हा सिरियल बिरियल ते जे आहे माझं ते मला मिळेलच, मी काम करेनच, पण पुन्हा ही संधी नाही येणार कदाचित माझ्याकडे. तर म्हणून मग मी त्यांना होकार दिला आणि मला वाईट पण वाटलं बाहेर पडल्यावर, पण मला असं वाटतं की ठीक आहे, एक महिना सुद्धा त्या घरात राहणं खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
कारण फार वेगळं जग आहे ते, ते असं सांगता नाही येणार, फार वेगळं आहे तिकडे सगळं आतमध्ये.
बरं, आपण आता घराबद्दल बोलूया. असं म्हटलं जातंय, आता तुम्ही पण पुढचे एपिसोड बघाल किंवा मागचे जे महिन्याभरात असं तुम्ही हुटवरती अवेलेबल एपिसोड आहेत ते बघाल.
स्नेहा आणि आविष्कार हे खूप सेफ गेम खेळताय आणि त्यांचं पर्सनल लाईफ ढाल बनवून सहानुभूती मिळवण्याचा प्रेक्षकांकडनं ते प्रयत्न करताय, किंवा जय असेल तो खूप अतिआक्रमक खेळतोय, म्हणजे कोणाचीही तो तमा बाळगत नाही, महिला असेल पुरुष असेल तो त्याचा आक्रमकपणा सुरू ठेवतोय, किंवा गायत्री असेल ती एकदम सेफ गेम खेळते, ही पण माझी, ती पण माझी, तो पण माझा, सगळे गुडी गुडी गुडी. तर तुमचं काय मत या सगळ्यांबद्दल, तुमचं ऑब्झर्वेशन काय?
पहिलं तुम्ही नाव घेतलं स्नेहा आणि आविष्कारच्या बाबतीत. तर आता हे दुनियाला माहिती की ते डिव्होर्स होऊन त्यांची बरीच वर्ष उलटलेत, ते वेगळे झालेले आहेत. मलाही पहिल्या गेल्या गेल्या त्या दोघांना समोर पाहिल्यानंतर असं झालं की अरे बापरे, आता इथे काय होणार आहे. पण मी दोघांनाही ऑब्झर्व करत होते. मी बघत होते स्नेहाकडे पण आणि मला आविष्कार मला पहिल्यापासून माहित होता म्हणून. पण दोघांनी मला कुठेही असं ते मुद्दाम काहीतरी केल्यासारखं कुठेच नाही जाणवलं. म्हणजे ना तो तिला कुठे तिची छेड काढत होता किंवा तिच्या उगाचच तिला काहीतरी त्रास द्यायचा म्हणून काही बडबडत होता, किंवा ती तर खूपच वेगळी मुलगी, तिने पण कधीच असं कुठेही दर्शवलं नाही. म्हणजे ज्यांना माहित नव्हतं ना त्यांना कळणार सुद्धा नाही की हे असं काहीतरी रिलेशन यांचं पूर्वी होतं म्हणून. ती इतकी छान म्हणजे राहिले तिथे. त्यामुळे एक दोनदा फक्त मला माहित होतं म्हणून आम्ही बोलता बोलता तो विषय निघाला आणि ती इमोशनल होऊन रडायला लागली. तर हे बघा, ते काही लोकं हळवी असतात. एक व्यक्ती जी आपल्या आयुष्यातनं पुसलेली असते ती अचानक डोळ्यासमोर आल्यानंतर कुठेतरी ते इमोशन येतात, किंवा इमोशनल म्हणजे मला म्हणायचं की ते सॉफ्ट कॉर्नर नाही बरं का, की मी हा त्रास म्हणजे काय असेल ते माझं असं झालं होतं आणि मला ते माहिती असतं की कदाचित मी नसते आले वगैरे, म्हणजे अशा पद्धतीने ते होतं. तर ते मुद्दाम काहीतरी लोकांची सिम्पथी मिळवण्यासाठी कुठलीच गोष्ट तिथे केली गेली नाही. दुसरी गोष्ट जयच्या बाबतीत तुम्ही म्हणा, जय हो, जय खूप आक्रमक होतो. जय असा मुलगा म्हणून खूप छान आहे, माणूस व्यक्ती म्हणून खूप छान आहे, पण तो खेळताना खूप चिडतो, खूप चिडतो, खूप बोलतो आणि तो काय बोलतो हे त्याच्या लक्षात येत नाही त्यावेळेला. म्हणजे नंतर तू माफी मागतोस किंवा जाऊन अरे यार सॉरी, म्हणजे माझा असा उद्देश नव्हता. पण होतं काय, 1.5 तास दाखवला जातो एपिसोड, 1.5 तासात तुम्ही तिथे खेळताना जे दिसलंय लोकांना तेच माहिती असतं. तुम्ही जाऊन माफी मागितलेली किंवा 4 तासानंतर तेच दोघं पुन्हा एकत्र येऊन छान बोलत असतात, हे सगळं दाखवलं जात नाही. त्यामुळे तुमची इमेज बाहेर दिसताना तुम्ही विलनच दिसता. सो हो, तो खूप आक्रमक होतो नक्कीच. आणि तिसरं नाव तुम्ही कोणाचं घेतलं? सॉरी, गायत्री. गायत्रीच्या बाबतीत ती सेफ गेम खेळते असं म्हणणार नाही. ती खूप क्लिअर आहे. म्हणजे ती बोलण्याचा तिचा टोन जो आहे तो चुकीचा आहे खरं तर, कोणाशी कशी बोलते ती किंवा ओरडून ओरडून बोलते ती. पण ती सेफ गेम खेळते मी म्हणणार नाही. तिला जे दिसतं, तिला जे पटत नाही ती स्पष्ट बोलते, ती स्पष्ट वक्ती आहे. आणि कदाचित तो स्पष्ट वक्तेपणा समोरच्याला आवडत नसेल बघणाऱ्यांना. तिचा सूर चुकत असेल, तिचा बोलण्याची पद्धत चुकत असेल, पण ती स्पष्ट वक्ती आहे असं मला तरी वाटतं. म्हणजे
एका एपिसोड मधल्या एका इन्सिडेंट वरून तुम्हाला ट्रोल केलं जात होतं चपात्यांचा, तर ट्रोलर्सला तुम्ही पण सडेतोड उत्तर दिलेलं आहे. तर काय नेमकं तुम्ही आता करणार आहात ट्रोलर्सकडे ह्या सगळ्या होणाऱ्या गोष्टींकडे? छोट्या छोट्या गोष्टीतून ट्रोल केलं जातं, सोशल मीडियाचा प्रादुर्भाव सुद्धा इतका वाढलाय की काही जरी झालं तरी लगेच ट्रोल करणारे ट्रोल करतात. तर ह्या सगळ्यांना कसं उत्तर?
हो, पण मला काय वाटतं, ज्यांना खरंच काही कामच नाहीयेत ना, तेच हे ट्रोल करत बसतात. त्यांना काहीच काम नाही. काय आहे, आपल्याला आयुष्यात खूप कामं करायची आहेत, आपल्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत. तर मी जर ह्या सगळ्यांचा विचार करत बसले तर एकतर मला मी मानसिक त्रास करून घेईन आणि मग मी काम नाही करू शकणार. तर ठीक आहे, मी असं समजते मी एक सेलिब्रिटी आहे, मी एक कलाकार आहे आणि हे प्रेक्षक आहेत माझे. तर चांगलं वाईट बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे त्यांना. त्यामुळे प्रत्येक वेळेला माझ्याबद्दल चांगलंच बोललं पाहिजे अशी मी कधीच अपेक्षा करत नाही. हां, एक मात्र त्या लोकांना मी आवर्जून सांगायचंय की तुम्ही 24 तास तिथे काय घडलं तुम्हाला माहीत नसताना तुम्ही कोणाबद्दल काय लिहिता किंवा काय बोलता याचा फक्त विचार करून बोललं गेलं पाहिजे समोरच्याला. कारण जर माझी रिॲक्शन किंवा माझी ॲक्शन तशी असेल तर याचा अर्थ मी वेडी नाही किंवा मी मूर्ख नाहीये तिथे राहणारी, की कुठेतरी समोरनं सुद्धा त्या वाईब्स मला मिळत होत्या किंवा दिसत होत्या आणि म्हणून माझ्या त्या रिॲक्शन्स होत्या. सो मी काहीतरी ठरवून, मी तर सोनल पाटीलला ओळखत पण नव्हते. मी काही ठरवून आता आज गेल्यावर मला हिला मी सोडणार नाही असं काहीच नव्हतं. त्या गोष्टी घडत गेल्या म्हणून ती तशी उत्तरं कदाचित ती माझ्याकडनं पण गेली असतील किंवा तिच्याकडनं त्या रिॲक्शन्स आल्या असतील. काहीही ठरवून गेले गेले. पण thanks, मला परत पुन्हा मी आभार मानते सगळ्यांचे ज्यांनी मला ट्रोल केलं, माझ्याबद्दल लिहिलं, की त्यांना एवढा वेळ होता लिहिण्यासाठी माझ्यासाठी आणि मला खूप प्रसिद्ध केलं चपातीमुळे, तर त्यांचे मनपूर्वक आभार.
जर वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून परत त्या घरात जाण्याची संधी मिळाली तर तेव्हा तुमची स्ट्रॅटेजी काय असेल?
एक सांगू, बाहेर आपण सुरुवातीला पण मला विचारलं होतं की तुम्ही जाताना आता काय काय ठरवून, आपण जे ठरवून जातो ते तिथे घडत नाही. हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. स्ट्रॅटेजी तुम्ही आधी ठरवून जाऊन काहीच घडत नाही. आत गेल्यानंतर तिथे गेम्स असे येतात ना की आपल्याला वाटत असतं की आपण एकत्र होत ना, आपल्याला असं खेळायचं त्यांच्याबरोबर, पण बिग बॉस असे गेम खेळवतात की त्या टीम मधले एक इकडे, इकडचा एक तिकडे, असे सगळे हलवून टाकतात आणि मग तुम्हाला म्हणजे ना तुम्ही पेचात पडता की एक्झॅक्ट करायचंय काय. त्यामुळे आधी ठरवून जाण्यात अर्थ नसतो. पण एवढं मात्र नक्की मला कळलंय, आत गेल्यानंतर आपण इमोशन्स गाठोड्यात बांधून ठेवायचे असतात. आपण विचार करायचा नाही की मी असं वागलं तर ह्यांना वाईट वाटेल किंवा त्यांना. तिथे गेल्यानंतर फक्त फक्त आणि फक्त आपल्यासाठी खेळायचं असतं. आपण कोणाचाही विचार करायचा नाही.
चलो, thank you, thank मजा आली तुमच्याशी गप्पा मारताना. शेवटचा प्रश्न जाता जाता, तुम्हाला काय वाटतं की कोण जिंकेल यंदाचं सीझन?
नाही, जिंकेल कोण मी नाही सांगू शकत, कारण ना तिथे नाही, तिथे खूप उत्तम खेळणारी मुलं आहेत सगळीच आता जी आहेत.
काय वाटतं?
आणि तुम्ही बघताय की ते जीव तोडून खेळतात, म्हणजे ते जीव तोडून म्हणजे एकमेकांचा जीव घेण्या इथपर्यंत खेळतात ते. खरं तर ते नाही झालं पाहिजे, पण ते जीव तोडून खेळतात. त्याच्यामध्ये विशाल आहे, त्याच्यामध्ये जय आहे, उत्कर्ष शिंदे, म्हणजे उत्कर्ष शिंदे बाकी वेळेला जरी शांत दिसत असला तरी तो खूप व्यवस्थित गेम खेळतो, डोकं लावून गेम खेळतो आणि म्हणूनच तो प्रत्येक वेळेला जिंकतो आणि तो सेफ, म्हणजे तो त्याची बाजू क्लिअर दिसते. आणि हे या दोघांचं काय होतं, हे दोघं खूप चिडचिड करतात खेळताना, दोघेही जण, विशाल आणि जय, तर त्यामुळे ते दिसताना समोर चुकीचं दिसतं. पण हे तीन तर आहेतच. मुलींमध्ये मी मिनलचं नाव घेईन, चांगली प्लेअर आहे ती, आणि मीराचं पण नाव घेईन, कारण मीरा इतर वेळेला जरी ती चिडचिड किंवा अशी थोडीशी रुक्षपणे लोकांशी बोलत असली तरी सुद्धा गेम खेळताना मात्र ती खूप डोक्याचा वापर करते की काय स्ट्रॅटजी वापरता येईल, हे असलं स्ट्रॅटजी करणं, डील करणं, हे सगळं आम्हाला, मी तर फारच शून्यातनं तिकडे गेले होते, कारण हे मला माहितीच नव्हतं काही. मी आधीचे सगळे एपिसोड्स पण पाहिले होते आधीच्या सीझनचे, पण असं काहीतरी असतं खेळताना जेव्हा ती मला सांगायची की नाही ताई हे आता असं कर, ते पटायच्या गोष्टी, अरे हो हे आपल्याला नसतं सुचलं, म्हणजे हे पटकन सुचणं. कारण काय होतं, टास्क जेव्हा लिहून येतो क्षणाचाही विलंब न करता लगेच खेळायला सुरुवात करावी लागते, तर तुम्हाला विचार करायलाही वेळ मिळत नाही त्यावेळेला तिथे. तर ते इथून बुद्धी चालवून ते खेळणं जे आहे ना, ते ही एक 4-5 मंडळी मला दिसतात की जातील बहुतेक शेवटपर्यंत आणि चांगले खेळतील.
Thank you, thank you so much ताई, आणि मजा आली तुमच्याशी गप्पा मारताना. Thank you.
मलाही मजा आली. Thank you, thank you.